कोल्हापूरच्या राजकारणात गेल्या काही दशकांपासून एक पॅटर्न आहे. गोकुळवर सत्ता असेल त्याच्या आमदारकीच्या जोडण्या गुलालापर्यंत पोहोचतात. याच गोकुळवर माजी आमदार महादेवराव महाडिक, दिवंगत आमदार PN Patil व अरुण नरके यांची अनेक वर्ष सत्ता होती. या सत्तेच्या जोरावर महाडिक यांच्याकडून लोकसभा, विधानसभेसह अन्य निवडणुकीत सोयीची भूमिका घेतली जायची. आमदार Satej Patil व महाडिक यांच्यात ठिणगी पडली आणि या संधीनंतर मिळेल त्या ठिकाणी सत्तेच्या जोरावर महाडिक यांनी पाटील यांना नमवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. महाडिक यांची गोकुळमधील सत्ता जोपर्यंत खालसा होत नाही तोपर्यंत त्यांना शह बसणार नाही हे ओळखूनच Satej Patil यांनी 4 वर्षापूर्वी झालेल्या गोकुळच्या निवडणुकीत सर्व महाडिक विरोधकांना एकत्र केलं. त्यात गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्यासह 6 संचालकांनी त्यांना थेट साथ दिली. त्या जोडीला मंत्री हसन मुश्रीफ, आमदार विनय कोरे, प्राध्यापक संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके आणि शेवटच्या क्षणी आलेले प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना सोबत केली. दुसऱ्या बाजूला मात्र महाडिक गट, दिवंगत आमदार PN Patil गट व नरके हे तिघेच राहिले होते आणि याच गोकुळमध्ये सत्तापलट झाला आणि पाटील मुश्रीफ यांनी गोकुळच्या चाव्या ताब्यात घेतल्या. गेली 4 वर्ष गोकुळमध्ये हे नेते जे सांगतील तो अध्यक्ष आणि तोच निर्णय होतोय. त्याला डोंगळे यांनी आता पुन्हा सुरुंग लावलाय. डोंगळेंना बळकटी दिले कोणी आणि का, हा प्रश्न आता जिल्ह्यात चर्चेला जातोय. पाहूया विस्तारानं डोंगळेंना देतोय कोण बळ. गतवर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेस नेते आमदार Satej Patil यांनी गोकुळमध्ये साथ दिलेल्या नेत्यांना आघाडी धर्म पाळत शह देण्याचा प्रयत्न केला. त्यात पहिला धक्का माजी खासदार संजय मंडलिक यांना दिला. ज्या मंडलिकांना 2019च्या निवडणुकीत पक्षाच्या विरोधात जाऊन Satej Patil यांनी आमचं ठरले म्हणत निवडून आणलं, त्यांच्याच विरोधात 2024 मध्ये रान उठवून त्यांचा सतेज पाटलांनी पराभव केला. त्यात मंत्री मुश्रीफ यांची भूमिकाही त्यावेळी महत्वाची ठरली. या पराभवामुळे मंडलिक नाराज होते. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत Satej Patil यांनी आघाडी धर्म पाळत पालकमंत्री आंबेडकर, आमदार नरके, माजी आमदार राजेश पाटील, डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली. विधानसभेत आंबेडकर, नरके यांचा विजय झाला, पण गोकुळमध्ये ज्यांना आपण पाहिजे होतो त्यांनी विधानसभेत धोका दिल्याचा राग या सर्वांच्या मनात होता आणि आहे.
दरम्यान महायुतीचे नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गोकुळच्या अध्यक्ष निवडीत लक्ष घातलं. याबद्दल मुंबईत बैठकही घेतली गेली. त्यामुळं सतेज पाटलांनी दुखावलेले नेते आणि महायुतीच्या नेत्यांचं बळ यामुळेच मुश्रीफ सतेज पाटलांच्या तालमीत अनेक दिवस सराव केलेल्या डोंगळे यांनी अध्यक्षपदाच्या राजीनाम्याला थेट नकार दिला आणि यामुळेच डोंगळेंच्या भूमिकेनं लोकसभा विधानसभा निवडणुकीत पाटील यांनी ज्यांना ज्यांना झटके दिले त्यांनी त्यांनी डोंगळेंच्या खांद्यावर बंदूक ठेवत आमदार सतेज पाटलांवर निशाणा साधलाय. जिल्ह्यातील याच नेत्यांनी महायुतीच्या बळकटीनं वेगवेगळ्या निवडणुकीत सतेज पाटलांनी दिलेल्या झटक्यांचा हिशोब चुकत्या करण्यासाठी आता हालचाली सुरू केल्या आणि म्हणूनच डोंगळे यांनी सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांचा आदेश डावलत त्यांच्या विरोधात जाण्याचं धाडस दाखवलंय. तुम्हाला काय वाटतंय? अरुण डोंगळे हे व्यक्तिगत सतेज पाटलांच्या विरोधात भूमिका घेऊ शकतील? त्यांना इतर नेत्यांची कोणत्याही फूस नसेल किंवा महायुतीकडून त्यांना भावी राजकारणाबद्दल शब्द दिलेला असू शकतो का? काय वाटतंय तुम्हाला? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.